यामध्ये अशा समोर आलेली आहे की उन्नीस तारीखला अकरा वाजताचे सुमारास जे ब्लड सॅम्पल ज्युवेनाईल ची ससून हॉस्पिटलला कलेक्ट केअर करण्यात आली होती ती चुकीने दुसऱ्या ते एक क्रिमिनल कॉन्स्पिरिसीचे अंतर्गत एक दुसऱ्या व्यक्तीचे ब्लड सॅम्पल रिप्लेस करून त्यांना फोरेन्सिक लॅबला पाठवण्यात आली होती सांगण्याचे उद्देश क्लॅरिफाय करण्याचे दृष्टिकोनातून चालवत होता त्यांचे ब्लड सॅम्पल ससून हॉस्पिटलचे डॉक्टरनी घेतली आणि ते डस्टबिन मध्ये फेकली एका दुसऱ्या व्यक्तीचे ब्लड सॅम्पल काढली त्याचे वर डॉक्टरनी सील केला की हे जुवेनाएर आरोपीचे नाव लिहून की हे यांचे ब्लड सॅम्पल आहे आणि त्यांना फोरेन्सिक लॅबला पाठवण्यात आली ही बाबी अनुषंगाने डॉक्टर जे हे केले ते श्री हल्लोर जे सीएमओ होते जे ज्यांनी हे सगळे ब्लड सॅम्पल्स वगैरे रिप्लेस घेतले आणि रिप्लेस केले त्यांना काल ताब्यात घेण्यात आली होती आणि त्याचे विचारपूस अनुषंगाने डॉक्टर अजय टावरे हे तिथे एचओडी हो फोरेन्सिक मेडिसिनचे आहे त्यांचे सांगण्यावरून आणि त्यांचे कट अनुषंगाने ही पूर्ण कृत्य करण्यात आलेली आहे ही बाबी आम्ही आपल्याला यापूर्वी सांगितले होते की ती शंका किंवा ड्यू इंडेलिजन्सचे दृष्टिकोनातून रात्री एक दुसरा हॉस्पिटल ऑन मध्ये जे आहे सरकारी हॉस्पिटल तिथे जुवेनायल आरोपीचे एक सेकंड सॅम्पल घेण्यात आली होती ही सॅम्पल घेण्याची जी ससून हॉस्पिटल वरून सॅम्पल गेलेली आहे ती जुवेनाइल जुवेनायल चीच आहे ही खात्री करण्याचे दृष्टिकोनातून पाठवण्यात आली होती आणि काल जे आम्हाला फॉरेन्सिक रिपोर्ट प्राप्त झाले त्यामध्ये ऑन चे सॅम्पल हे जुएनाइल चे आहे आणि त्यांचे वडिलांचे पण सॅम्पल आम्ही घेतली होती त्यांना ससून हॉस्पिटल फोरेन्सिक लॅबला होऊन क्लॅरिटीचे दृष्टिकोनातून आणि ती ऑनची सॅम्पल हे जुएनाइल एक्क्युजची आहे आणि त्याची सॅम्पल त्यांचे, त्यांचे वडिलांसोबत मॅच झालेली आहे परंतु ससून हॉस्पिटलची जी सॅम्पल आहे ते जुळणाईल शी मॅच होत नाही म्हणून हे थर्ड पर्सन ची सॅम्पल आहे हे स्पष्ट फॉरेन्सिक वरून काल संध्याकाळी झाली होती त्याचे नंतर हे डॉक्टर्सला ताब्यात घेऊन विचारपूस करून त्यांना अर्ली मॉर्निंग आवर्स मध्ये अटक अ, कलम वाढून अटक ची कारवाई करण्यात आलेली आहे